श्री स्वामी समर्थ. उद्या आहे दत्त जयंती. ही जयंती म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकरूप असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या अवताराचे दिव्य स्मरण. मित्रांनो, दत्त जयंतीशी संबंधित माता सती अनुसयेची एक अतिशय प्राचीन आणि अद्भुत कथा सांगितली जाते. असं म्हणतात, ही कथा मन लावून ऐकल्याने घरातील नकारात्मकता संपते, दारिद्र्य नष्ट होते. आज मी तुम्हाला दत्त जन्माची हीच अत्यंत ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तसेच तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्री गुरुदेव दत्त लिहा. चला तर मग सुरू करूया आजची ही दिव्य आणि पवित्र दत्त जन्माची कथा. भारताच्या पवित्र भूमीवर चित्रकूटाच्या घनदाट अरण्यात मंदाकिनी नदीच्या काठावर एक आश्रम होता. हा आश्रम होता महर्षी अत्री यांचा. महर्षी अत्री हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आणि सप्तर्षीपैकी एक होते. त्यांची पत्नी म्हणजे माता अनुसया. अनुसया हे नावच मुळी पावित्र्याचं दुसरं नाव होतं. या जगात अनेक तपस्वी होऊन गेले, अनेक ऋषी होऊन गेले, पण माता अनुसयेसारखी पतिव्रता स्त्री या त्रिलोकात दुसरी कुणीही नव्हती. असं म्हणतात की त्यांच्या पावित्र्याचे तेज इतकं प्रखर होतं की त्या तेजासमोर साक्षात सूर्यदेवालाही नतमस्तक व्हावं लागत होतं. निसर्गसुद्धा त्यांच्या आज्ञेत होता. दुष्काळ पडला तरी अनुसयाच्या पुण्याईने गंगेची धार आश्रमात व्हायची. माता अनुसयाच्या या पुण्याची आणि कीर्तीची चर्चा हळूहळू पृथ्वीलोकावर स्वर्गात पोहोचली. स्वर्गातील देव आणि गंधर्व सुद्धा आपापसात बोलू लागले की या सृष्टीत अनुसयेसारखी पवित्र स्त्री दुसरी कोणीच नाही. आता जिथे कीर्ती असते तिथे परीक्षा आलीच आणि जिथे स्तुती असते तिथे मत्सरही असतोच. ही बातमी वैकुंठात माता लक्ष्मी, कैलासात माता पार्वती आणि सत्यलोकात माता सरस्वती यांच्या कानावर पडली. त्याचवेळी त्रिलोकात भ्रमण करणारे नारद मुनी आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे या तिन्ही लोकात गेले. नारद मुनींना देवाची लीला घडवून आणायचीच होती. त्यांनी काय केलं तर ते आधी माता लक्ष्मीकडे गेले आणि म्हणाले, हे माते, तू तर संपत्तीची देवी आहेस, पण त्या मृत्यू लोकातल्या अनुसयेचं तेज तुझ्यापेक्षाही जास्त आहे. तिचं पतिव्रत्य पाहून स्वर्गातल्या अप्सरासुद्धा मान खाली घालतात. नंतर नारद मुनी कैलासात गेले आणि माता पार्वतीला म्हणाले, हे जगदंबे, तू शंकराची अर्धांगिनी आहेस खरी, पण अत्री ऋषीच्या पत्नीची अनुसयेची निष्ठा बघितली तर थक्क होशील. तिच्या शब्दाला साक्षात अग्निसुद्धा घाबरतो.
त्यानंतर ते ब्रह्मलोकात गेले आणि माता सरस्वतीलाही असंच सांगितलं. नारद मुनींच्या या बोलण्याने तिन्ही देवींच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. त्यांना वाटलं की आम्ही तर साक्षात देवांच्या पत्नी आहोत, या विश्वाच्या माता आहोत, आमच्यापेक्षा श्रेष्ठ ती एक सामान्य मानवी स्त्री कशी असू शकते? ही गोष्ट त्यांना सहन झाली नाही. मत्सरापोटी आणि रागाच्या भरात तीनही देवींनी एक हट्ट धरला. त्यांनी आपापल्या पतींकडे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेशांकडे तगादा लावला. त्या म्हणाल्या, तुम्ही नेहमी भक्तांची परीक्षा घेत असता. आज आमची इच्छा आहे की तुम्ही पृथ्वीवर जा आणि त्या अनुसयेची परीक्षा घ्या. आम्हाला बघायचं आहे की तिचं पावित्र्य किती खरं आहे. तुम्हाला तिचं पावित्र्य भंग करावं लागेल आणि जर तुम्ही हे करू शकला नाही तर आम्ही मानणार नाही की आम्ही सर्वश्रेष्ठ आहोत. पत्नीचा हट्ट पाहून देवांना हसू आलं, कारण ते सर्वज्ञानी होते. त्यांना माहीत होतं की अनुसया ही काही सामान्य स्त्री नाही आणि तिची परीक्षा घेणं सोपं नाही. पण पत्नींचा हट्ट आणि भविष्यात घडणारी दत्तजन्माची लीला पूर्ण करण्यासाठी त्यांनी होकार दिला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी ठरवलं की साधूचं रूप घेऊन पृथ्वीवर जायचं. ते अतिशय तेजस्वी अशा तीन संन्याशाच्या वेशात चित्रकूटाच्या दिशेने निघाले. अत्री ऋषीच्या आश्रमात पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की आश्रम अतिशय सुंदर आणि शांत होता. तिथे वाघ आणि हरणे एकत्र पाणी पित होते. सगळीकडे वेदमंत्राचा घोष चालू होता. तो दिवस दुपारचा होता. नेमके त्याच वेळी महर्षी अत्री अनुष्ठानासाठी नदीवर गेले होते आणि आश्रमात माता अनुसया एकट्याच होत्या. हीच योग्य वेळ आहे असं समजून तिन्ही देव आश्रमाच्या दारात आले. त्यांच्या मुखावर एक वेगळंच तेज होतं. हातात कमंडलू आणि अंगावर भगवी वस्त्रे परिधान केलेले ते तीन अतिथी दारात उभे राहिले आणि त्यांनी मोठ्याने आवाज दिला, भवती भिक्षांदेही. माते, आम्हाला भिक्षा वाढ. साधूचा आवाज ऐकून माता अनुसया लगबगीने बाहेर आल्या. दारात आलेला अतिथी उपाशी जाऊ नये हा त्यांचा नियम होता. त्यांनी मोठ्या आदराने त्या तिन्ही साधूंना प्रणाम केला. त्यांना बसायला आसनं दिली आणि म्हणाल्या, ऋषीवर, आपण आलात, आपलं स्वागत असो. मी आपल्यासाठी भोजन घेऊन येते. अनुसया घरात गेल्या आणि भोजनाचं ताट घेऊन बाहेर आल्या. पण तेव्हाच त्या साधूंनी एक विचित्र लीला रचली. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि अनुसयेला थांबवलं. त्यातील एक साधू म्हणाला, थांब माते, आम्हाला हे असं साधं अन्न नको आहे आणि आम्हाला भिक्षा स्वीकारायची सुद्धा एक पद्धत आहे. आमची एक अट आहे. जर ती तू अट पूर्ण केलीस तरच आम्ही तुझ्या हातचं अन्नग्रहण करू, नाहीतर आम्ही इथून आत्ताच्या आत्ता उपाशी परत जाऊ.
अनुसया क्षणभर गोंधळल्या. त्यांनी विचारलं, सांगा मुनिवर, काय अट आहे आपली? माझ्याकडे जे काही आहे ते मी अर्पण करायला तयार आहे, पण कृपया माझ्या दारातून उपाशी जाऊ नका. तेव्हा त्या साधूंनी जे सांगितलं ते ऐकून आकाशसुद्धा फाटलं असतं आणि धरतीसुद्धा हादरली असती. ते साधू म्हणाले, हे बघ माते, आमची अट थोडी कठीण आहे. आम्हाला तुझ्या हातचं जेवण हवं आहे, पण साध्या वेशात नाही. तू अंगावरची सर्व वस्त्रे त्यागून पूर्णपणे निर्वस्त्र होऊन दिगंबर अवस्थेत आम्हाला वाढलंस तरच आम्ही जेवून घेऊ, अन्यथा आम्ही चाललो. विचार करा मंडळी, एका कुलवान आणि पतिव्रता स्त्रीसाठी यापेक्षा मोठं संकट काय असू शकतं? ही अट म्हणजे मृत्यूदंडापेक्षाही भयानक होती. एकीकडे अतिथी धर्म होता. जर साधू दारातून उपाशी गेले तर पतीच्या तपश्चर्येला कलंक लागेल, गृहस्थाश्रम अपूर्ण राहील आणि शाप मिळेल. आणि दुसरीकडे स्वतःची लज्जा आणि पावित्र्य होतं. जर अट मानली आणि परपुरुषासमोर निर्वस्त्र झाली तर शील जाईल, जे एका स्त्रीसाठी प्राणापेक्षाही प्यारं आहे. माता अनुसया धर्मसंकटात पडल्या. पण माता अनुसया या घाबरण्यातल्या नव्हत्या. त्यांचं मन आरशासारखं स्वच्छ होतं. त्यांनी आपले डोळे मिटले आणि शांत मनाने आपल्या पतीचं, महर्षी अत्रींचं स्मरण केलं. आपल्या अंतर्ज्ञानानं आणि तपोबळाने त्यांनी ओळखलं की ही मागणी करणारे कोणी सामान्य वासना साधू नाहीत, तर ते हे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत, जे माझी परीक्षा घ्यायला आले आहेत. त्यांच्या मनात विचार आला, जर माझं मन पवित्र असेल, माझ्या हृदयात कोणताही विकार नसेल, तर मला भीती कशाची? हे विश्वच माझं कुटुंब आहे आणि हे समोर उभे असलेले देव तर ते माझे बालक आहेत. आईला आपल्या बाळासमोर निर्वस्त्र होण्यात कसली आली लज्जा? त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज वाढलं. तिने घरातून आपल्या पतीचं कमंडलू आणलं आणि कमंडलूमधलं पवित्र पाणी ओंजळीत घेतलं आणि देवाकडे बघून एक मंत्र उच्चारला. त्या म्हणाल्या, माझं पावित्र्य जर सत्य असेल, माझ्या पतीची सेवा जर मी निस्सीम भावनेने काया वाचा मन केली असेल आणि माझ्या मनात कोणताही पाप विचार नसेल, तर या तिन्ही साधूंचे रूपांतर 6 महिन्याच्या तान्ह्या अर्भकामध्ये होऊ दे. हे पाणी त्यांच्यावर पडताच ते बाळ होऊ दे. असं म्हणून माता अनुसयाने ते अभिमंत्रित पाणी त्या तिन्ही साधूंच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य, निसर्गाचा नियम बदलला. पुढच्या क्षणी तिथे उभे असलेले दाढी मिशावाले ते तीन प्रौढ साधू गायब झाले. त्यांचं तेज एकवटलं आणि तिथे जमिनीवर तीन गोंडस, तेजस्वी आणि रडणारी लहान बाळं हातपाय हलवू लागली. ज्या ब्रह्मा, विष्णू आणि महेशांना बघण्यासाठी ऋषीमुनी हजारो वर्ष तपश्चर्या करतात, ज्यांना प्रसन्न करण्यासाठी लोक यज्ञ करतात, तेच त्रिभुवनाचे स्वामी आज एका आईच्या प्रेमासाठी, एका आईच्या दुधासाठी तिच्या अंगणात रांगत होते. अनुसयेची अट पूर्ण झाली होती. आता समोर कोणी परपुरुष नव्हता, तर तिचीच तीन लहान बाळं होती. आता अनुसयेचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांच्यातलं मातृत्व उफाळून आलं. त्यांनी धावत जाऊन त्या तिन्ही बाळांना कडेवर उचललं, त्यांना छातीशी लावलं. स्वतः स्तनपान करून त्यांची भूक भागवली. त्या बाळांना त्यांनी पाळण्यात घातलं आणि आनंदाने त्या त्यांना जोजवू लागल्या. सृष्टीचा रचयिता ब्रह्मदेव, पालनकर्ता विष्णू आणि संहारकर्ता महेश हे तिघेही आता अनुसयेच्या अंगाई गीतावर शांत झोपले होते. जगातील सर्वात मोठी शक्ती जर कोणती असेल तर ती आहे मातृत्व आणि पावित्र्य, हे अनुसयेनं सिद्ध करून दाखवलं होतं. इकडे दिवस सरले, दिवस गेले, आठवडे गेले. कैलासात, वैकुंठात आणि सत्यलोकात चिंतेचे वातावरण निर्माण झालं. लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती वाट बघत होत्या की आपले पती परीक्षा घेऊन परत येतील आणि सांगतील की अनुसया हारली. पण बरेच दिवस झाले तरी कोणीच परत आलं नाही. तिन्ही लोकांचा कारभार थांबला. सृष्टीची गती मंदावली. शेवटी त्या तिघीही खूप घाबरल्या. नारद मुनींनी त्यांना सत्य परिस्थिती सांगितली. नारद म्हणाले, हे देवी, तुम्ही ज्यांचा अहंकार मोडायला पतींना पाठवलं होतं, त्या मातेने तुमच्याच पतींना स्वतःची मुलं बनवून पाळण्यात टाकलं आहे. आता ते बाळ होऊन तिथेच खेळत आहेत. हे ऐकून तिन्ही देवींचा अहंकार गळून पडला. त्यांना आपली चूक समजली की आपण व्यर्थ एका पवित्र स्त्रीचा हेवा केला. त्या धावत धावत पृथ्वीवर अत्री ऋषींच्या आश्रमात आल्या. तिथे त्यांनी पाहिलं की आश्रम शांत आहेत आणि पाळण्यात तीन तेजस्वी बाळ खेळत आहेत. माता अनुसया तिथेच होत्या. तिन्ही देवींनी लज्जित होऊन माता अनुसयेचे पाय धरले आणि क्षमा मागितली. त्या म्हणाल्या, माते, आम्हाला क्षमा कर. आम्ही तुझ्या शक्तीला आणि भक्तीला ओळखण्यात चूक केली. मत्सरामुळे आमचे डोळे अंधारे झाले होते. आमचे पती आम्हाला परत दे. आमचं सौभाग्य आम्हाला परत कर. माता अनुसया या अतिशय दयाळू होत्या. दुसऱ्यांच्या दुःखाची त्यांना जाण होती. तिने देवींची विनंती मान्य केली. पुन्हा एकदा त्यांनी कमंडलूतील पाणी त्या बाळांवर शिंपडलं आणि प्रार्थना केली की हे बाळ पुन्हा आपल्या मूळ रूपात यावेत. क्षणात त्या बाळांचे पुन्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश झाले. देवांनी आपलं मूळ रूप धारण केलं. ते तिघेही आता अनुसयेच्या भक्तीवर आणि प्रेमावर इतके प्रसन्न झाले होते की त्यांनी तिला वरदान मागायला सांगितलं. ते म्हणाले, माते, आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. तू मागशील ते वरदान आम्ही देऊ. तेव्हा माता अनुसयेने, जी एक निस्वार्थ माता होती, तिने स्वतःसाठी काहीच मागितले नाही. ती म्हणाली, प्रभू, मला दुसरं काही नको, पण तुम्ही बाळ म्हणून माझ्याकडे राहिलात तेव्हा मला जे वात्सल्याचं सुख मिळालं, जो आईपणाचा आनंद मिळाला, तो मला कायम हवा आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही तिघांनी माझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. देवांनी तथास्तु म्हटलं आणि मग काही काळाने ब्रह्माच्या अंशाने चंद्र जन्माला आला, जो शीतलता देणारा होता.
शंकराच्या अंशाने दुर्वास ऋषी जन्माला आले, ते तपस्वी आणि क्रोधी होते. आणि विष्णूच्या अंशाने किंवा असं म्हणूया की तिन्ही देवांचे तेज एकटवून साक्षात दत्तात्रेय यांचा जन्म झाला. दत्तात्रेयांचे रूप अत्यंत दिव्य होते. तीन मुख जी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक होती. सहा हात ज्यामध्ये शंख, चक्र, त्रिशूळ, डमरू, कमंडलू आणि जपमाळ होती. त्यांच्या मागे कामधेनू गाय होती, जे पृथ्वीचं प्रतीक आहे. आणि त्यांच्यासोबत चार कुत्रे होते, जे चार वेदांचे प्रतीक आहेत. त्यांना दत्त म्हटलं गेलं कारण देवांनी स्वतःला अनुसयेला दिलं होतं आणि ते अत्री ऋषींचे पुत्र होते, म्हणून त्यांना आत्रेय म्हटलं गेलं. अशा प्रकारे दत्तात्रेय हे नाव पडलं. मंडळी, ही केवळ एक कथा नाही तर एक संदेश आहे. ही कथा आपल्याला शिकवते की जगात अहंकार, पैसा आणि रूप काहीच कामाचं नाही. खरी शक्ती आहे ती भक्ती आणि श्रद्धेमध्ये. जेव्हा तुमचं मन पवित्र असतं तेव्हा साक्षात देवालाही तुमच्यासमोर झुकावं लागतं आणि बाळ होऊन खेळावं लागतं. ज्या घरात आज दत्त जयंतीच्या निमित्ताने ही कथा ऐकली जाते त्या घरात कधीही अन्नाची कमी पडत नाही. तिथे पती पत्नीमध्ये प्रेम राहतं आणि मुलाबाळांवर चांगले संस्कार होतात. म्हणूनच या दत्त जयंतीला आपणही आपले सर्व अहंकार, राग आणि लोभ या दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करूया. तुमचे सर्व दुःख संकट या दत्तगुरूंच्या चरणी विरघळून जाऊ द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.